पुण्यात अवघ्या 6 तासात 2 खुनाच्या घटना घडल्यात. वासुदेव कुलकर्णी यांची पहाटे 2:30च्या सुमारास हत्या करण्यात आली आहे. फुरसुंगी सासवड रोड police ठाण्यापासून 300 मीटर अंतरावर ही घटना घडली आहे. कोयत्याचे वार करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. तर कुलकर्णी एका फायनान्स कंपनीमध्ये काम करत होते. एक फायनान्स कंपनी चालवत असल्याची प्राथमिक माहिती आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकरांच्या हत्येनंतर अवघ्या 6 तासात दुसरा खून झाल्याची ही घटना आहे. ज्ञानेश्वर, बातमी आपण पाहतोय. खरं तर तुम्ही ज्याप्रमाणे म्हणालात, अनेकदा पुण्यातून कोयत्याने हल्ला केल्याच्या घटना समोर येत असतात, मात्र ही जी घटना आहे म्हणजे अवघ्या 6 तासात 2 खून हे पुण्यामध्ये झालेले आहेत. काय नेमके तपशील आहे त्या संदर्भातले? कायदा आणि सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न पुण्यात निर्माण झाला असं दिसतंय.
खरं आहे, जर पोलिसांचा धाक राहिला नाही तर कशा पद्धतीने घटना घडतात याची ही सगळी उदाहरणं आहेत. 6 तासात 2 घटना घडतात, एक गोळीबाराची घडते, दुसरीकडे रात्री 2:30च्या सुमारास कोयत्यानं कुलकर्णी नावाच्या व्यक्तीवर हल्ला होतो आणि या हल्ल्यात ही व्यक्ती मृत पावते. सतत सर्रासपणे अशा पद्धतीच्या Pune आणि Pune आजूबाजूच्या परिसरामध्ये या घटना घडत असताना पोलिसांचं पेट्रोलिंग किंवा पोलिसांचा धाक, खाकीची जी एक वर्दीची सगळ्यांच्या लोकांच्या मनामध्ये भीती असते तीच उरली नाही असं म्हणायला वाव आहे. आणि हे कधी थांबणार आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. सतत अशा पद्धतीच्या घटना घडताना सामान्य पुणेकर मात्र या सगळ्या बातम्यांमुळे अस्वस्थ होतात. तेव्हा हे सगळे खुनाचे सत्र जे आहेत ते थांबायला हवेत. पोलिसांचं पेट्रोलिंग जर वाढलं, पोलिसांचा धाक जर वाढला, कडक पोलिसिंग जर झालं तर अशा पद्धतीच्या घटना कमी व्हायला मदत होऊ शकते. मात्र पुन्हा त्या गोष्टीचा उल्लेख करावा लागतो ज्या गोष्टीमुळे पुणेकर हैराण झाले होते. पोलिसांवर कोयत्यानं वार झाल्याच्या घटना जर घडत असतील तर अशा पद्धतीने सामान्य लोकांवर कोयत्यानं वार होणं, या अशा हल्ल्यांमध्ये त्यांचा जीव जाणं, याला काय म्हणायचं, असे वेगवेगळे प्रश्न आहेत. तेव्हा या निमित्तानं पुन्हा एकदा पुण्यासारख्या शहरात 6 तासात 2 खून होत असतील आणि हे सगळं घडत असताना सगळी परिस्थिती अस्वस्थ असताना सतत सतत हे प्रकार घडत असतील तर हे सगळं गंभीर आहे.
अगदी खरं आहे ज्ञानेश्वर, तुम्हाला काही वेळासाठी थांबवतो कारण राष्ट्रवादीचे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत.
अर्थात पोलिसांकडून या सगळ्या गोष्टींवर बारीक नजर.
रोहितजी, बातमी आपण पाहतोय, 6 तासांमध्ये 2 खून हे पुण्यामध्ये झालेले आहेत. एकीकडे गोळीबाराची घटना आहे, दुसरीकडे कोयत्यानं वार करून खून झालाय. दुसरा जो खून झालाय तो police स्टेशन पासून 300 मीटर अंतरावर झालेला आहे. पुण्यामध्ये पोलिसांचा धाक अजिबातच राहिला नाही असं म्हणायला वाव आहे का? बातमी आपण पाहतोय पुण्यामधून. पुण्यामध्ये 6 तासांमध्ये 2 खून झालेले आहेत. एकीकडे गोळीबाराची घटना आहे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकाची गोळीबार करून त्यानंतर पुन्हा कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली आहे. तर दुसरीकडे एक फायनान्स कंपनी चालवणारा व्यक्ती आणि त्या व्यक्तीची कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली आहे. 2 हत्येच्या घटना, 2 खुनाच्या घटना या पुण्यामध्ये 6 तासांमध्ये घडलेल्या आहेत. काल रात्री 9:30च्या सुमारास एक खून झाला, तर त्यानंतर रात्री 2:30च्या सुमारास दुसरा खून झाला. धक्कादायक बाब म्हणजे दुसरा जो खून झाला तो police स्टेशन पासून अवघ्या 300 मीटर अंतरावर झाला.
आणि त्यामुळं पुणेकरांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. पुण्यात कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न यामुळे निर्माण होतोय. अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आपण पुण्यामधून पाहतोय. पुण्यात 6 तासामध्ये 2 खुनाच्या घटना घडलेल्या आहेत. खरं तर यापूर्वी सुद्धा पुण्यामधून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या घटना या सातत्यानं समोर आलेल्या आहेत. म्हणजे अगदी पोलिसांवर झालेला हल्ला असेल किंवा मग सातत्यानं समोर येणाऱ्या गाडी फोडण्याच्या घटना असतील. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. पुण्यातली ही बातमी आपण पाहतोय. पुण्यामधून सातत्यानं खरं तर अशा प्रकारच्या घटना समोर येतात, ज्यामुळे असा प्रश्न निर्माण होतो की पुण्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही, पुण्यातील गुंडांमध्ये वर्दीचा धाक, पोलिसांचा धाक आहे की नाही, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होत असतो आणि अशा घटना सातत्यानं समोर येत असतात. त्यातच आता 2 घटना या समोर आलेल्या आहेत. खरं तर 6 तासांमध्ये घडलेल्या या 2 घटना, 2 खुनाच्या घटना, 2 हत्येच्या घटना. एक खून हा काल रात्री 9:30च्या सुमारास होतो, तर दुसरा खून हा रात्री 2:30च्या सुमारास होतो. एक खून हा गोळी झाडून होतो, गोळ्या झाडून होतो, गोळीबार करून होतो, तर दुसरा खून हा कोयत्यानं वार करून होतो. आणि त्यामुळं आता Pune पुन्हा एकदा हादरलेला आहे. पुणेकरांना भीती वाटावी अशी ही घटना, पुणेकरांच्या मनात भीती निर्माण व्हावी अशी ही घटना.